जो गहू पेरणी यंत्र आहे आमचं ऑटोमॅटिक गहू पेरणी यंत्र आहे, पाहू शकताय कशा प्रकारे गहू उचलतंय. आणि त्याचबरोबर खत देखील पाहू शकताय. मी वारंवार तुम्हाला सांगतोय की शेतकरी बांधवांनो, जय शिवराय, नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं मिलिंद भोर या माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जी माहिती पाहणार आहोत ती म्हणजे गहू पेरणी. आणि हे जे पेरणी यंत्र आहे गहू पेरणी यंत्र, हे तुम्ही पाहू शकताय ऑटोमॅटिक गहू पेरणी यंत्र आहे. तर त्यामध्ये आपण खत आणि गहू हे दोन्ही देखील पेरू शकतोय. ह्या ज्या दोन पेट्या आहेत तर ह्या पेट्यांमध्ये आपण गहू आणि एका पेटीमध्ये खत हे पेरू शकतोय, एकसारख्या प्रमाणात पेरू शकतोय. आणि पाहू शकताय कशा पद्धतीने. तर हे पाहू शकताय एका पेटीमध्ये गहू आहे, अंकुरकेदार या नावाचा गहू आहे हा. आणि हे जे खत आहे तर हे दहा पाच दहा हे खत आहे आम्ही इथे पेरतोय. तर पाहू शकताय ऑटोमॅटिक पेरणी यंत्र आहे. आणि आता मी तुम्हाला जवळून दाखवतो का पेरणी कशा पद्धतीने चालू आहे याची. आणि ट्रॅक्टर आहे तो आमचा फोर व्हील ड्राईव्ह ट्रॅक्टर आहे, त्यामुळं कुठल्याही प्रकारचे, आणि आपण पाहू शकता वरुंबे पण एकसारख्या प्रमाणात एकसारख्या प्रकारात पडलेले आहेत, कुठेही वर खाली किंवा एकसारखा उतार नाही, एकसारखंच सगळं वरुंबे पडलेले आहेत आणि उतार देखील आपला एकसारखाच होणार आहे. तर पाहू शकता हे गहू कशा पद्धतीने हे मशीन उचलतंय. ऑटोमॅटिक पेरणी यंत्र असल्यामुळे हे पाहू शकताय गहू कशा प्रकारे उतरू उतरतंय आपलं. आणि खत जे आपण आहे जे खत पेरतोय तर ते खताची पेटी पाहू शकताय खत कशा प्रकारे हे उचलतंय. तर हे गव्हाचं जे ऑटोमॅटिक पेरणी यंत्र आहे आपण यामध्ये शेतकरी बांधवांनो तुम्हाला सांगतो मका मका देखील पेरू शकतोय, वाटाणा देखील पेरू शकतो, ज्वारी, हरभरा, बाजरी हे देखील आपण या यंत्राच्या साहाय्याने, धना, मेथी हे देखील आपण या यंत्राच्या साहाय्याने पेरू शकतोय. हा जो गहू पेरणी यंत्र आहे आमचं ऑटोमॅटिक गहू पेरणी यंत्र आहे, पाहू शकताय कशा प्रकारे गहू उचलतंय. आणि त्याचबरोबर खत देखील पाहू शकताय. मी वारंवार तुम्हाला सांगतोय की शेतकरी बांधवांनो, आणि आपण जे हे पेरणी करतोय तर पाहू शकताय वरुंबे कशा प्रकारात पडलेले आहेत, एकसारखे एक समांतर, आणि पाणी भरायला देखील आपल्याला सोपं जातंय. तर ही होती आज माझी गहू पेरणी याची व्हिडिओ आणि पेरणी यंत्राची देखील त्याचबरोबर व्हिडिओ झालेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.